या राशीच्या लोकांना 2025चं पहिलं सूर्यग्रहणाचे संकटाचे सावट, मोठ्या समस्या वाढणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण हे अशुभ मानलं जातं. अवघ्या काही दिवसामध्ये नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. अशात नवीन वर्ष 2025 मधील पहिलं सूर्यग्रहण तीन राशींसाठी नकारात्मक ठरणार आहे. 2025 मधील पहिलं सूर्यग्रहण ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींवर नकारात्मक परिणाम करणार आहे. ग्रहणांचा प्रभाव ज्योतिषशास्त्रात महत्त्वाचा मानला जातो, कारण ते ग्रहांच्या स्थितीत मोठे बदल घडवतात, जे थेट व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करतात. या सूर्यग्रहणामुळे तीन राशींना विशेषतः आर्थिक आणि वैयक्तिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. खाली या राशींसाठी सविस्तर माहिती आणि त्यावर उपाय दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सूर्यग्रहण आणि त्याचा महत्त्व. सूर्यग्रहण जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात तेव्हा घडतं. हे खगोलीय घटनेपेक्षा ज्योतिषशास्त्रात अधिक महत्त्वाचं आहे. सूर्यग्रहणाचा परिणाम राशींवर विविध प्रकारे होतो. काहींसाठी हे सकारात्मक बदल घेऊन येतं, तर काहींसाठी अडचणी निर्माण करतं. 2025 मधील पहिलं सूर्यग्रहण काही राशींसाठी अत्यंत नकारात्मक ठरणार आहे. या राशींसाठी अशुभ ठरणारे ग्रहण. 1. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी 2025चं पहिलं सूर्यग्रहण आव्हानात्मक असणार आहे. या काळात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. चुकीच्या गुंतवणुकीमुळे मोठं नुकसान होणार आहे. नोकरीतही आर्थिक लाभांवर परिणाम होईल. कुटुंबातील सदस्यांशी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयमाने काम घेणे गरजेचं आहे. वादामुळे टोकाचे निर्णय घेतले जाऊ शकतात, त्यामुळे संयम बाळगणे गरजेचे आहे. आरोग्याबाबत विशेष काळजी घ्यावी लागेल. मानसिक ताण आणि अनियमित झोप यामुळे आरोग्य बिघडू शकतं, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. 2. सिंह रास. सिंह राशीसाठी हे ग्रहण व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात कठीण काळ घेऊन येणार आहे. महत्त्वाचे प्रकल्प रखडणे किंवा चुकीच्या निर्णयामुळे नुकसानीला सामोरे जावे लागू शकणार आहे. वरिष्ठांशी वाद होऊ शकतात. सिंह राशीच्या लोकांच्या सामाजिक प्रतिमेला धक्का लागू शकतो, त्यामुळे प्रत्येक कृती आणि संवाद काळजीपूर्वक करा. या काळात भावनिकदृष्ट्या अस्थिरता जाणवेल. मित्र, परिवारासोबतच्या नातेसंबंधांवर काम करण्याची गरज आहे. 3. धनु रास. धनु राशीच्या व्यक्तींना प्रवास, आरोग्य आणि आर्थिक क्षेत्रात आव्हानांचा सामना करावा लागेल. प्रवास करताना अडथळे येण्याची शक्यता आहे. अपघात किंवा आरोग्यासंबंधित समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे प्रवास करताना काळजी घेणे गरजेचे आहे. पचनसंस्था.
मानसिक ताण, तणाव आणि झोपेच्या तक्रारी या काळात जास्त जाणवतील. या राशीच्या व्यक्तींनी कोणत्याही प्रकारची नवीन गुंतवणूक टाळावी. या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला नुकसानदायक ठरणार आहे आणि केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला कोणताच फायदा होणार नाही. त्यामुळे कोणत्याच गोष्टींमध्ये पैसे गुंतवू नका. तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे. सूर्यग्रहणाचे सामान्य प्रभाव. 1. ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवतो, ज्यामुळे व्यक्तीला भावनिक आणि मानसिक अशांततेचा सामना करावा लागतो. 2. महत्त्वाचे निर्णय घेण्यास हा काळ चांगला मानला जात नाही. 3. काही लोकांवर आरोग्याच्या समस्या जास्त प्रमाणात होतात. सूर्यग्रहणाच्या नकारात्मक परिणामांवर उपाय. 1. मंत्र जप आणि साधना. ग्रहणाच्या काळात मंत्र जप, ध्यान किंवा धार्मिक पूजा करणे शुभ मानले जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सूर्य गायत्री मंत्राचा जपही फायदेशीर ठरतो. 2. दानधर्म करणे. सूर्यग्रहणाच्या नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी काही वस्तू दान कराव्यात. गहू, तांदूळ, गूळ किंवा तांबे. गरजू लोकांना अन्नदान किंवा कपडे दान करावेत. 3. सावधगिरी बाळगणे. अनावश्यक प्रवास आणि महत्त्वाचे आर्थिक व्यवहार टाळा. आरोग्याबाबत अधिक जागरूक राहा. 4. सूर्याशी संबंधित उपाय. दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करणे फायदेशीर ठरते. लाल किंवा केशरी रंगाची वस्त्र घालणे शुभ मानले जाते. 2025 मधील पहिलं सूर्यग्रहण मेष, सिंह आणि धनु या राशींना आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक अडचणी घेऊन येणार आहे. मात्र योग्य उपाय आणि संयमाने वागल्यास या अडचणींवर मात करता येऊ शकते. ग्रहण काळात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि धार्मिक कृत्यांमध्ये सहभाग घेणे हा सर्वोत्तम उपाय ठरतो. ग्रहणाचा प्रभाव तात्पुरता असतो, त्यामुळे या काळात योग्य उपाय आणि शिस्तबद्ध जीवनशैली पाळल्यास नकारात्मक परिणाम कमी करता येऊ शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.